नमस्कार, मी दीपाली. Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण मधील धक्कादायक घटना. भटका कुत्रा आणि मांजर चावल्याने तरुणाचा मृत्यू. एका तरुणाला भटका कुत्रा चावला, त्यानंतर काही दिवसांनी मांजर चावली. मात्र या तरुणाने त्याचे उपचार घेतले नाही. त्याला 3 दिवसापूर्वी त्रास जाणवू लागला. त्याला रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते.
उपचार घेत असताना त्याचा मृत्यू झाला आहे. तरुणाचे नाव शुभम मनोज चौधरी असे आहे. या घटनेमुळे भटक्या कुत्र्यांचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. कल्याण पश्चिमेतील गोल्डन पार्क इमारत राहत शुभम आपल्या कुटुंबासह राहत होता. शुभमचे वडील घाटकोपर येथील एका खाजगी मेडिकल दुकानात कामाला आहेत. शुभमने शिक्षण पूर्ण करत नोकरीच्या शोधात होता. 2 महिन्यांपूर्वी शुभम रात्री खाली फेरफटका मारण्याकरिता गेला होता. त्या ठिकाणी एका भटक्या कुत्र्याने शुभमला चावा घेतला. हा चावा किरकोळ असल्याचे समजून शुभमने उपचार केले नाहीत. त्यानंतर मागच्या आठवड्यात त्याला एका मांजरीने चावा घेतला. तो चावाही किरकोळ असल्याने त्याने उपचार केले नाहीत. 10 डिसेंबर रोजी त्याची प्रकृती बिघडली. त्याच्या घरच्यांनी त्याला प्रथम कल्याणमधील दोन खाजगी रुग्णालयात उपचारासाठी नेले. त्याची प्रकृती गंभीर असल्याने त्याला कळवा येथील रुग्णालयात हलविण्याचा सल्ला दिला गेला. कळवा रुग्णालयातून त्याला मुंबईतील कस्तुरबा रुग्णालयात नेले. त्याच्यावर उपचार सुरू होते. त्याचा उपचार घेत असताना 12 डिसेंबर रोजी पहाटे 6 वाजता मृत्यू झाला.
मी महेश सोपान चौधरी, राहणार गोल्डन पार्क, कल्याण. माझा मुलगा 27 वर्ष वयाचा शुभम महेश चौधरी खाली फिरायला गेला होता. त्या कुत्रा लोक खाली मस्ती करत होता. ते एक कुत्रा त्याला चावून गेला. त्याचा चावून गेला, त्याला त्रास झाला. तर पिसाळलेला कुत्रा होता. त्याच्यानंतर त्याला ही गोष्ट आहे 2-3 अडीच महिन्या पहिलेची, 2-2.5 महिन्या पहिलेची गोष्ट आहे. नंतर तो कुत्रा डेड झाला. त्याच्यानंतर लास्ट 2 वीक आधी एक मांजर बी त्याला अशीच मस्ती करते आली, ते बी त्याला चावून गेली. कॅट बाईट बी झाला. ते बी कोणाच्या घेण्यात नाही देण्यात नाही माझा मुलगा. आणि त्याच्या कुत्र्याचा आणि मांजरचा सुळसुळाट कल्याणमध्ये सगळा झालेला आहे. त्याला जिम्मेदार कोण? अशी केसेस जर वारंवार घडत गेल्या तर याला जिम्मेदार कोण, असा मी तुमच्यासमोर प्रश्न मांडतो.
हां, संगीताताई.
त्याला आम्ही रुक्मिणी हॉस्पिटल, प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये नेला पहिला.
हां, पिंटू पिंटू, सुजाता वहिनी, आम्ही सगळे भुसावळला येतो आहे आता.
तिथून आम्हाला ट्रान्सफर केला रुक्मिणीबाई हॉस्पिटलमध्ये.
शुभमचं सगळं करणार आहे ते भुसावळला ताबा व करावं खांदे गिंदे काय असेल सगळं.
त्यांनी आम्हाला ट्रान्सफर केला कळवा हॉस्पिटलमध्ये. कळवा हॉस्पिटल आम्हाला ट्रान्सफर केला कस्तुरबा हॉस्पिटलमध्ये.
आम्ही आता
आणि कस्तुरबा हॉस्पिटलमध्ये परवाच्या दिवस त्याचा सकाळी 6:50ला, मॉर्निंग 6:50ला
खांदे उद्या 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 भुसावळलाच होतील आता. हां, हे का सुजाता, आता मी आपली संगीताताई, आम्ही आता गाडीमध्ये आहे.
डेड झाली. आम्हाला सोडून गेला तो. आता ह्या घटनेला कोण जिम्मेदार?
गाडीमध्ये आता आम्ही सगळे दोन गाड्या केल्या, एका गाडीत सगळ्या लेडीज आहे.
कोण लक्ष द्यायला तयार नाही. कुत्रा मांजरी सगळे वार सगळ्यांना त्रास देतात. याला जिम्मेदार कोण, असा मी आपल्यासमोर प्रश्न मांडतो आहे.
मी थोड्या वेळाने करतो.
बरं, ठीक आहे, मी थोड्या वेळाने करतो फोन.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.